आर डी मोबाईल म्हणजेच मालेगाव नाशिक जिल्ह्यातील भव्य दिव्य आर डी मार्केटच अतरले आहे अगदी सॅमसंग वन प्लस ओप्पो विवो जिओ सर्व प्रकारचे नामांकित कंपनीचे मोबाईल उपलब्ध एवढंच नव्हे तर पेन ड्राईव्ह मेमरी कार्ड स्क्रीन कार्ड सेल्फी स्टिक आणि बरेच काही व मोबाईल रिपेअरिंग सुद्धा कोल्डन प्लाझा छत्रपती शिवाजी महाराज शिवपी जवळ मालेगाव घालतो जीव बी घालतो त्याला मी दिपाळी पासून तिला सांभाळतोय मी स्वतः जातो दवाखान्याने याला आता डोळ्यांना दिसत नाही यांनी त्या दिवशी काय व्यक्त केलं की काका मला दिसत नाही कुत्रावर पाय म्हणजे त्याला ते कुत्र झोपलेलं दिसत नाही म्हणे काहीतरी व्यवस्था लावली मी ती व्यवस्थेसाठी गावाजवळ घर बांध त्याच्या वस्तीची थोडीशी गैरसमज मी दूर करण्याचा प्रयत्न केला आता याला दिसतच नाही कोणीच राहत नाही म्हणून मी गावाजवळ बांधतो दे। जे आदिवासी मी दिलीप बोबर्डे विद्रोही आदिवासी महासंघ संस्थापक अध्यक्ष जे वळवाडी गाव आहे मालेगाव तालुक्यामध्ये त्या ठिकाणी एक कुष्ठरोगी पीडित आदिवासी भिल्ल समाजातील एक कुटुंब आहे महिला आहे त्या महिलेच्या बाबतीमध्ये गेली पाच वर्षापासून तिच्यावरती वळवाडी गावामधली काही समाज कंटक जी समाजाचे लोक आहेत ते तिच्यावरती अन्य अत्याचार करून तिला गावाबाहेर काढून दिले याबाबतची माहिती सोशल मीडियामार्फत बारा बलुतेदार जी संघटना आहे मालेगावमधील तिचे संस्थापकाध्यक्ष पंडू काका बच्छाव हो। यांना ती माहिती मिळाली आणि त्यांनी तिचा पाठपुरावा करत त्या महिलेला दत्तक घेऊन तिला घर वगैरे बांधून देण्यासाठी कार्यवाही सुरू केली मात्र या कार्यवाहीला हेतूपूर्वक विरोध करून त्या महिलेला आणि आणखी त्रास द्यायला सुरुवात केली याची दखल घेऊन बारा बलुतेदार संघटना आणि इथे जे काही सामाजिक संघटना असतील त्यांनी सर्वांनी आवाज उठवत त्या महिलेला न्याय मिळावा प्रशासनाने त्याकडं लक्ष घालावं म्हणून प्रशासनामार्फत त्या प्रकरणाला नेलं मात्र तिथं आणखी विरोध झाला त्या विरोधातून त्या महिलेने तिच्या पतीने पोलीस स्टेशन वडनेर खाकुर्डी पोलीस स्टेशनला जाऊन गेली मागील पाच वर्षापासून त्या गावातील जे काही समाजकंटक तिला अन्याय अत्याचार करून जे त्रास देत होते त्या संदर्भात पोलिसांना फिर्याद दिली मात्र पोलिसांनी हेतूपूर्वक ती फिर्याद जशीच्या तशी न घेता तिला गंभीर स्वरूपाचं एवढं प्रकरण असताना सुद्धा त्या आरोपींची पाठराखण करून त्यांना कायद्यातून सैल सोडून त्यांना अटक होणार नाही अशा स्वरूपाचे किरकोळ स्वरूपाचे गुन्हे दाखल करून परिस्थिती लपवून ठेवली आणि त्या आरोपींना पूर्णपणे उघडपणे त्यांना पाठिंबा दिला याच्या विरोधात आज आम्ही विद्रोह आदिवासी महासंघाच्या वतीने या बारा बलुतेदार आणि बंदूका बच्छाव यांना पाठिंबा देण्यासाठी आज या ठिकाणी अप्पर पोलीस अधीक्षक साहेब त्याच पद्धतीने तहसीलदार साहेब आणि डी वाय एस पी साहेब यांना निवेदन देऊन या प्रकरणाची गंभीरतेने दखल घ्यावी त्या प्रकरणामध्ये जे काही सैल गुन्हे दाखल केलेले आहेत त्याच बी एन एस ॲक्टमधील अतिशय स्ट्रॉंग पद्धतीने गुन्हे दाखल व्हावेत त्या आरोपींना अटक व्हावी योग्य ती शिक्षा व्हावी यासाठी आज आम्ही निवेदन दिलेलं आहे सदर निवेदनाची जर पोलीस अधीक्षक किंवा उपविभागीय अधिकारी यांनी जर दखल घेतली नाही तर पुढील आठ ते दहा दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात बहुसंख्येने सर्व आदिवासी एकत्र येऊन या मालेगावमध्ये चक्का जाम आंदोलन करतील आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी ही संपूर्ण पोलीस प्रशासनाची आणि त्या समाजकंटकांचीच असेल असं मी या ठिकाणी आव्हान करतो मराठी नमस्कार वळवाडी गावातील गेल्या पाच वर्षापासून कुष्ठरोगाने ग्रासलेल्या आदिवासी वयोवृद्ध दाम्पत्याला जो त्रास देण्याचा प्रकार चाललेला होता त्या प्रकाराच्या पाच वर्षापासून वाळीत टाकलेलं होतं त्यांच्यावर अतिशय अपमानजनक त्यांना वागणूक दिली जात होती त्याची बातमी शार्प न्यूजच्या माध्यमातून जनतेसमोर आली प्रशासनाच्या समोर आली शासनाच्या समोर आली पण कोणीही त्याच्यामध्ये लक्ष घातलं नाही म्हणून मग बारा बलुतेदार आम्ही सगळ्या फाउंडेशनच्या मित्रांनी जाऊन गेल्या पाच महिन्यापूर्वी सहा महिन्यापूर्वी त्यांची दखल घेतली त्यांचा औषधोपचार किराणा कपडे सगळ्या गोष्टी आम्ही व्यवस्थित करत होतो परंतु आता पावसाळ्यामध्ये तिथे पायी जायला उन्हाळ्यात रस्तानी तर पायी पावसाळ्यात कसे जातील म्हणून त्या कुष्ठरोगी आदिवासी मायसाठी आदिवासी वस्तीलगतच घर बांधून देण्याचं आम्ही सगळ्यांनी नियोजित केलं आणि त्या नियोजनाप्रमाणे गावातील पोलीस पाटील ग्रामसेवक यांनी ती त्यांची वैवाटीची उक्रीड्याची जागा होती त्या जागेवर घर बांधण्याची पाडव्याला शुभारंभ करण्याचं ठरवलं आणि अचानक दोन चार पाच जणांनी त्या ठिकाणी विरोध सुरू केला त्या संदर्भातलं निवेदन सगळ्या तक्रारी त्यांनी सदृश्यदर्शनी जनरल आदिवासी असे ठराव केलेत आणि विरोध केला त्याच्यानंतर गावाबाहेर काढलं वाळीत टाकलं इतके सदृश गंभीर प्रकरण राहून सुद्धा निवेदनाद्वारेच अतिशय लेखित तक्रार त्या दाम्पत्यांनी केलेली आहे ती गैनामा आहे बाबूलाल मोरेंनी आणि त्यांच्या पतींनी बाबूलाल मोरेंनी तरी देखील त्यांच्यावर आत्ता बर्डे साहेबांनी सांगितलं हवे ते कलम सदृश्य त्यांच्यावर अन्याय झालेला आहे तरी देखील त्या पद्धतीने त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले नाही आरोपी आणखी स दहा दिवस झालेत तक्रारी अर्ज देऊन आणि पुन्हा आणखी पाच तारखेला पा पाच सहा दिवस झालेत एफ आय आरही दाखल केलीत तरी आरोपी गावामध्ये फिरतात आणि ज्या समाजसेवकाने आम्हाला निरोप दिला की असा असा या बाईवर अतिशय दुःखद आणि मा कठीण ती जीवन जगत आहे तिच्यासाठी काही मदत करता येईल जो सामाजिक काम करतो त्याच्यावर या आरोपींनी तक्रार देऊन सुद्धा या आरोपी मोकाट फिरतात आणि गावात जाऊन त्या राकेश पाटलावर दादागिरी करतात अशा प्रकारचा कारभार चाललेला आहे मग कायदा आणि सुव्यवस्थेचा राज्य आहे का नाही हा प्रश्न पडलेला आहे आणि वरून आणखीन आता काही पडद्या मागून काही राजकारणी त्याला वेगळ्या पद्धतीने की बंडू काकाने दबाव टाकून गुन्हा केला दाखल केला म्हणून बंडू काकाच्याच विरोधात गुन्हा दाखल करा मला माझ्या आदिवासी मायच्या बाबतीमध्ये कसाही गुन्हा दाखल केला आणि दोन महिने बी मध्ये जेलमध्ये जाण्याची वेळ आली तरी मी तयार आहे पण त्या आदिवासी मायला न्याय दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही हे मी या ठिकाणी सांगतो आणि जर बर्डे साहेबांनी ना आदिवासी सेवा समितीने सगळ्यांनी एकत्र येऊन निर्णय घेतलेला आहे आठ दहा दिवसाचा पिरियड त्या ठिकाणी दिलेला आहे पुरावे आमच्याकडे आहेत ठराव आमच्याकडे आहेत ती स्वतः म्हणते मला गावाबाहेर काढलं मला जुब्याज भाऊ मला आठेस घर बांधी दे तिचा सगदृश्य पुरावा आहे त्याच्या बातम्या समोर आलेले आहेत हे सगळे उघड गंभीर प्रकार असून पण जर संबंधितांवर कायद्यामध्ये बसतील ते गुन्हे जर दाखल केले नाही तर सात आठ दिवसामध्ये बर्डे आणि आम्ही सगळेजण त्याच्यामध्ये सहभागी होऊन चक्का जाम आंदोलन असेल ठिया आंदोलन असेल पोलीस प्रशासन किंवा तहसीलदार कलेक्टर चौक कलेक्टर कार्यालयात रस्त्यावर जे आंदोलनाची दिशा ठरेल ते आंदोलन आम्ही करणार आणि त्या आदिवासी मायला न्याय देणार